आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क 02425 299190 आणि 8108176365.
त्या नराधमाला फाशी, त्या नराधमाला फाशी.
मालेगाव येथे एका 3 वर्षाच्या चिमुरडीवर झालेल्या अमानुष अत्याचार आणि क्रूर हत्येच्या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेलाय. तर या संतापजनक घटनेचा तीव्र निषेध करत अकोले तालुक्यामध्ये उत्स्फूर्तपणे बंद पाळला गेलाय. व्यापारी, विविध सामाजिक संस्था, सर्वपक्षीय राजकीय नेते आणि शहरातील सामान्य नागरिक अशा सर्वांनी स्वयंस्फूर्तीनं आपले व्यवसाय बंद ठेवत या निषेध आंदोलनामध्ये सहभाग घेतला.
मालेगावमध्ये एक 4-8 दिवसात घडलेला हा प्रकार, एक 3.5 वर्षाची चिमुकली आणि तिच्या वडिलांशी भांडण झाल्याच्या रागातनं त्या नराधमाने हे कृत्य केले. खरं तर या कृत्याचा निषेध करणं हे पूर्ण महाराष्ट्रातच नाही तर या पृथ्वी तलावर अशी घटना घडणं आपल्या सगळ्या मानवी प्रवृत्तीला काळीमा फासणारी आहे. आपल्या प्रत्येकाच्या कुटुंबात मुली आहेत, माता भगिनी आहेत, अगदी वयोवृद्ध महिलांना सुद्धा या महाराष्ट्रात जर भीती वाटायला लागली असेल तर आपण सर्व सुजाण नागरिकांनी याचा विचार करायला हवा की महिला जर सुरक्षित नाही, ही कुठलीही संस्कृती आणि कुठं आपण कोणत्या समाजात वावरतोय. मी माझ्या कुटुंबाच्या वतीने आणि पूर्ण माता भगिनींच्या वतीने निषेध व्यक्त करते. आमचे विधितज्ञ आणि आमच्या सर्वांचे वरिष्ठ मनकर काका याच्यावर कायद्यानुसार बोलतील, पण मी महाराष्ट्र शासनाला एवढीच मागणी करते की जसं UP बिहारमध्ये आमच्या योगींनी किंवा आमच्या जर हैदराबादमध्ये एक बलात्कार होतो 24 तासाच्या त्या माणसाचा एन्काउंटर केला जातो. UPमध्ये योगीजी कुठल्याही बलात्काराला 24 तासाच्या आत शिक्षा देतात. तशीच मी देवेंद्रजींना मागणी करेल की तुम्ही राज्याचे गृहमंत्री आहात, तुम्ही कोर्टाच्या पायऱ्या त्या मुलाला घिसवण्यापेक्षा आम्हा नागरिकांना याचा लवकरात लवकर न्याय मिळेल यासाठी त्याला कठोरात कठोर शिक्षा द्यावी ही मी शासनाकडे मागणी करते.
मालेगाव येथे या चिमुकलीवर जो अत्याचार व निगूर्ण हत्या झाली या निषेधार्थ आज अकोले शहर बंद ठेवून याचा आम्ही अकोलेकरांच्या वतीने निषेध केला आहे व या पोलीस स्टेशनला निवेदन देऊन सरकारला व गृहमंत्र्यांना मी एकच विनंती करतो की या आरोपीला फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे.
ही 4 वर्षाची ही छोटीशी मुलगी आहे, तिच्यावरती जो बलात्कार, अत्याचार आणि तिला ठेचून जे मारण्यात आलं आहे हे अतिशय खरंच खूप वेदनादायक आहे. तिच्या वेदना आपण शब्दात सांगू शकत नाही, पण मी एवढं सांगेन की आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात जेव्हा असे अत्याचार होत होते त्या वेळेवर आणि ठोस न्याय होत होता, त्याच्यामुळे त्या काळी अशी हिंमतच कोणाची होत नव्हती. तसाच न्याय आता सुद्धा झाला पाहिजे. मी सरकारला विनंती करीन, तोच न्याय आम्हाला आत्ताही हवे. म्हणजे असे अमानुष छळ आणि ही आत्ताची घटना नाही, ह्या आधीही दिल्लीला असे प्रकार झाले, विविध ठिकाणी काही तर प्रकार दबले गेलेले आहेत हे असे बलात्काराचे आणि मुलींवरच्या अत्याचाराचे. त्याला जर रोख लावायचा असेल आणि समाजात दहशत निर्माण करायची असेल तर जो न्याय शिवाजी महाराजांच्या काळात होत होता, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात होता, तोच न्याय आम्हाला आता हवे आहे. ही सरकारला मी विनंती करेन आणि त्या बाळाच्या आत्म्यासाठी आम्ही सगळे प्रार्थना करू की त्या बाळाला सुख म्हणजे शांती लाभो, चिरशांती लाभो.
या घटना घडू नये यासाठी शासनाने काय पावलं उचलली पाहिजे आणि प्रशासकीय जी काय पोलीस यंत्रणा आहे या पोलीस यंत्रणेने याच्यावरती जर कठोर निर्णय घेतले, जो कोणी आरोपी आहे तो आरोपी सापडल्यानंतर त्या आरोपीला तो खटला फास्ट ट्रॅकवरती चालवून त्या आरोपीला फाशी ही दर महिन्यामध्ये दिली तरच मला वाटतं या राज्याची व्यवस्था, या राज्यामध्ये महिला, या राज्यामध्ये लहान बालक हे खरंच सुरक्षित आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. असे प्रकार आज तो प्रकार जो झालेला आहे फार निंदनीय, खूप किळसवाणी प्रकार. अशा प्रकारच्या जर आपल्या राज्यामध्ये जर घडत असेल तर आपण आपल्या प्रशासनाने, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांनी ह्या प्रकरणामध्ये हा खटला फास्ट ट्रॅकवर चालवून याच्यामध्ये तात्काळ जेवढ्या लवकर होईल तेवढ्या, आणि मी म्हणतो यांना फाशीच झाली पाहिजे, हे मी आज आमच्या अकोलेकरांच्या वतीने सांगतो. असे प्रकार आपल्या आजूबाजूला जर पुढे होत असेल, अशा प्रकारच्या वृत्ती जर पुढे दिसत असेल तर त्याला आपण सदर नागरिकांनी ठेचण्याचं काम केलं पाहिजे.
महात्मा फुले चौकातून एक विराट आणि शांततापूर्ण निषेध मोर्चाही काढण्यात आला. आरोपीला फाशी झालीच पाहिजे, नराधमाचा जाहीर निषेध अशा घोषणा देत पोलीस निरीक्षक मोहन बोरसे यांना अकोलेकरांच्या वतीनं निवेदन दिलं गेलं. Sanket Avari, C news Marathi, Akole. 23 वर्षांची अखंड विश्वसनीय परंपरा असलेलं संदेश चष्माघर खास दिवाळी निमित्तानं घेऊन आलंय 10 ते 30% पर्यंत भव्य डिस्काउंट. 15 ऑक्टोबर ते 15 नोव्हेंबर या कालावधीत चष्मा खरेदी करा आणि 10 ते 30% पर्यंत भरघोस डिस्काउंट मिळवा. इथं नामांकित कंपन्यांच्या लेन्सेस, फ्रेम्स अगदी योग्य दरामध्ये उपलब्ध. याशिवाय कम्प्युटरद्वारे मोफत डोळ्यांची तपासणी. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. संदेश चष्माघर, प्रोप्रायटर अमोल अशोकराव देशमुख, 9270374174. ठिकाण पहिला मजला, संगमनेर बसस्टँड कॉम्प्लेक्स, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. अधिक माहितीसाठी 9150290290 या क्रमांकावर संपर्क साधा.